एक प्रश्न एक गुण. दोन संख्या 6x व 8x असून त्यांचा मसावी 14 व Lasavi 168 आहे, तर x बरोबर किती? बघा मित्रांनो, एक प्रश्न आपण ऑलरेडी घेतलेला आहे याच्यावर की दोन संख्यांचा गुणाकार, पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या बरोबर काय येत असते मित्रांनो? Lasavi गुणेला मसावी, म्हणजेच काय झालं LCM गुणेला HCF. ठीक आहे, याला Lasavi म्हणतात, याला मसावी म्हणतात. ठीक आहे, तर पहिली संख्या गुणेला दुसरी संख्या, इथे दिलेली काय आहे संख्या, पहिली 6x घेतलं ॲज it is, गुणेला दुसरी संख्या काय दिलेली आहे मित्रांनो 8x बरोबर Lasavi गुणेला मसावी, तर काय दिलेलं Lasavi दिलेला आहे 168. ठीक आहे, गुणेला मसावी काय दिलेला आहे मित्रांनो 14. ठीक आहे, तर x बरोबर किती, तर x म्हणजेच काय झालं मित्रांनो, इथे x गुणेला x काय झाला x चा वर्ग, आणि 8 गुणेला 6 गुणेला 8चा गुणाकार करत बसू नका, 6ला आणि 8ला त्या बाजूला पाठवा. ठीक आहे, बरोबरच्या त्या बाजूला, तर काय होणार आहे 168 गुणेला 14 भागेला 6 गुणेला 8. समजलं का मित्रांनो? तर याने सिंपलमध्ये भागाकार देऊन छोटं करा. कसं छोटं करायचं बघा, समजा मी काय केलं, 2चा भाग दिला, 2 4 जा 8. ठीक आहे, आणि 2 कितीचा 2 7 जा 14 झाला. आता कोणत्या संख्येला भाग जातो का, 40 50 60 68. तर आता याला 4ने भाग देतो, 4 1 4, 4 चोक 16 आले मित्रांनो, तर 16 मधून 16 गेले हे, आणि 8चा कितीचा भाग जाणार आहे 4 2 8, म्हणजे 42चा भाग गेला. तर आता इथे उरलं काय मित्रांनो, 42 गुणेला 7 भागेला 6 उरलं. तर 6ने कशाला भाग जातो, 6 6 जा 36, 6 7 जा 42, 6 इंटू 7 म्हणजेच काय आलं 7 गुणेला 7 आलं मित्रांनो. तर हे कशाचं उत्तर आहे, एक्स स्क्वेअर बरोबर 7 गुणेला 7, म्हणजेच काय झालं मित्रांनो बघा, 7 गुणेला 7 म्हणजेच काय झाले 49. तर एक्सची किंमत काय राहणार आहे मित्रांनो 7. समजलं? तर आपल्याला काय विचारलं, एक्सच विचारला, तर एक्सची किंमत काय असायला पाहिजे ऑप्शन ए मित्रांनो 7.